श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की चातुर्मास म्हणजे काय, चातुर्मास कधीपासून कधीपर्यंत आहे त्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. त्याचबरोबर चातुर्मासामध्ये काय केलं पाहिजे, कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीपासून ते कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीपर्यंतचा कालावधी म्हणजेच चातुर्मास होय. 4 महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. तर 17 जुलै ते 12 नोव्हेंबरपर्यंतचा कालावधी हा चातुर्मास असणार आहे. 4 महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. चातुर्मासामध्ये त्या 4 महिन्यामध्ये खूप गोष्टी केल्या जातात किंवा खूप गोष्टी टाळल्या जातात, ते तर तुम्हाला मी सांगणारच आहे. पण धर्मशास्त्रानुसार आणखी एक गोष्ट म्हटली जाते की भगवान विष्णू जे आहेत हे आता येणाऱ्या एकादशीपासून म्हणजे 4 महिन्याच्या कालावधीमध्ये ते झोपतात, म्हणजे निद्रा अवस्थेमध्ये असतात असं सुद्धा म्हटलं जातं. आणि ते नंतर 4 महिने झाल्यानंतर उठतात, म्हणजे ते निद्रेतून बाहेर येतात असं सुद्धा म्हटलं जातं. मग जी भगवान विष्णूच्या हातामधला जी कारभार आहे, जगाचा जी कारभार आहे ती भगवान विष्णू भगवान शिवाच्या हातामध्ये देतात असं सुद्धा म्हणतात. 4 महिन्याच्या कालावधीमध्ये भगवान शिवाच्या हातामध्ये पूर्ण जगाचा कारभार असतो असं सुद्धा धर्मशास्त्रामध्ये सांगितलं गेलेलं आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे की 4 महिन्याच्या कालावधीला चातुर्मास असं म्हटलं जातं. 17 जुलै ते 12 नोव्हेंबर इथपर्यंत चातुर्मास असणार आहे. तर आपण पाहूया कोणकोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत चातुर्मासामध्ये. त्याच्या आधी माझ्या चॅनलमध्ये पहिल्यांदा आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं नक्की म्हणा. तर आता कोणत्या गोष्टी करायच्या आहेत ते मी तुम्हाला सांगते. ह्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला एखादा ग्रंथ म्हणजे तुम्ही गुरुचरित्र असेल किंवा नवनाथ पारायण असेल किंवा स्वामीचरित्र असेल किंवा तुम्हाला जी ग्रंथ तुम्हाला वाचायचा आहे त्या ग्रंथाचं पारायण तुमच्या घरामध्ये करायचं आहे. एक लक्षात ठेवा, म्हणजे आपल्याला ह्या 4 महिन्यामध्ये जेवढी सेवा आहे, जेवढं पुण्य कमवता येईल तेवढं पुण्य कमवायचं आहे. तर तुम्हाला ह्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये देवाची पूजा, त्याच्यामध्ये भगवान शिव असतील, भगवान विष्णू असतील, लक्ष्मी माता असेल, त्याचबरोबर स्वामी समर्थ महाराज असतील किंवा शंकर महाराज असतील, ज्या देवाची तुम्हाला सेवा करायची आहे त्या देवाची सेवा तुम्हाला ह्या 4 महिन्यामध्ये करायची आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ज्या देवाला तुम्ही मानता, ज्या देवावर तुमची श्रद्धा आहे त्या देवाची सेवा तुम्ही ह्या 4 महिन्यामध्ये जास्तीत जास्त करण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. तुम्ही जर ह्या 4 महिन्यामध्ये देवाची पूजा केलात, पूजा पाठ केलात, एखाद्या ग्रंथाचं पारायण जर तुम्ही केलात तर तुमच्या घरामध्ये कोणत्याच गोष्टीची अडचण येणार नाही. म्हणजे ज्या गोष्टीमुळे अवघड म्हणजे आपल्या घरामध्ये एखादी वाईट गोष्ट होणार आहे ती गोष्ट टाळणार आहे. म्हणजे 4 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला जास्तीत जास्त ग्रंथ वाचन करायचे आहेत, जास्तीत जास्त सेवा जप करायचा आहे, नामस्मरण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही भगवान शिवाची सेवा करू शकता.
ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय या मंत्राचा जप तुम्ही करू शकतात किंवा भगवान विष्णूची सेवा करू शकतात. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. सकाळी उठल्यानंतर जर तुम्ही एकदा म्हणलात किंवा झोपायच्या वेळेस एकदा म्हणलात तरी चालेल, किंवा दिवसभरात तुम्ही ज्या देवाची उपासना करता, ज्या देवाचं नामस्मरण तुम्ही दिवस रात्र करता, त्या देवाचं नामस्मरण तुम्हाला या 4 महिन्यामध्ये करायचं आहे. एक लक्षात ठेवा, जास्तीत जास्त उपासना, जास्तीत जास्त सेवा तुम्हाला या दिवसामध्ये करायची आहे. सकाळी आरती झाल्यानंतर संध्याकाळी सुद्धा तुम्हाला जमलं तर आरती करायची आहे. त्याचबरोबर न चुकता तुम्हाला तुळशी माता जी आहे, तुम्ही प्रत्येकजण रोजच्या रोज पाणी अर्पण करत असतो, पण ह्या 4 महिन्याच्या कालावधीमध्ये तुम्हाला तुपाचा दिवा तुळशी मातेपाशी लावायचा आहे. लक्षात ठेवा, तुळशीपाशी न चुकता संध्याकाळी दिवा लावायच्या वेळेस तुळशीपाशी सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे, पण ते तुपाचा दिवा लावायचा आहे, हे लक्षात ठेवा. हे झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जमलं तर तुम्हाला आपल्या उंबऱ्याला हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. रोजच्या रोज आपल्या घरातली फरशी पुसल्यानंतर त्या फरशी पुसत असताना जी पाणी आपण घेतो त्याच्यामध्ये हळद, लिंबू आणि मीठ एकत्र करून ते पाणी बनवायचं आहे आणि त्यांना फरशी पुसायचे. जेवढी नकारात्मक शक्ती आपल्या घराच्या बाहेर काढणार तेवढी नकारात्मक शक्ती बाहेर काढायची आहे आणि रोजच्या रोज तुम्हाला ही सेवा पण करायची आहे आणि जेवढे जमतील तेवढे उपाय आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा राहावी यासाठी उपायसुद्धा करायचे आहेत. त्यानंतर नामस्मरण करायचं आहे, जप करायचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते की घरातील खूप वैयक्तिकदृष्ट्या खूप जण जमिनीवर झोपतात, म्हणजे ह्या दिवसामध्ये 4 महिन्यामध्ये खूप जण जमिनीवर झोपतात, म्हणजे गादीवर न झोपता, पलंग बेडवर न झोपता ते गादीवर झोपतात, जमिनीवर झोपतात. जसं जमेल तसं तुम्ही करू शकता, तुमची परंपरेनुसार तुम्ही करू शकता, तुमच्या घरातले जसं करतात तसं तुम्ही केलात तरी चालेल. पण एक सांगण्याचा हेतू असा आहे की ज्या गोष्टी करतात ते मी तुम्हाला सांगत आहे. खूप जण जमिनीवर झोपतात 4 महिने, खूप जण दुसऱ्या महिन्या म्हणजे दुसरे महिने न पाळता ही जी 4 महिन्याचा चातुर्मास आहे हे 4 महिने खूप जण कठीण किंवा कडक ह्यानं पाळतात. खूप जणांचं असं असतं, एक दिवस उपवास धरायचा, दुसऱ्या दिवशी जेवण करायचं, एक दिवस उपवास करायचा, दुसऱ्या दिवशी जेवण करायचं. खूप जण 4 महिने उपवास करतात, म्हणजे एक टाईम जेवण करणं असेल दुसऱ्या वेळी किंवा दुसऱ्या टायमिंगला शाबू असेल, शाबूची खिचडी असेल किंवा काहीतरी भगर असेल, अशा गोष्टी किंवा फळावर राहतात, असं सुद्धा खूप जण करतात. जसं तुम्ही करतात तसं तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कांदा लसूण वर्ज्य आहे. आता कोणत्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत, त्याच्यामध्ये कांदा लसूण टाळायचा आहे. खूप जण महिन्यानुसार वागत असतात. खूप जणांचं असं असतं की पहिल्या महिन्यामध्ये पालेभाज्या खायच्या नाहीत, एका महिन्यामध्ये आंबट गोष्टी म्हणजे त्याच्यामध्ये आपलं दही असेल किंवा चिंच असेल अशा गोष्टी खात नाहीत.
म्हणजे खूप जण महिन्यानुसार राहतात किंवा खूप जणांचं असं असतं की चातुर्मास म्हटलं की कांदा लसूण खायचा नाही आहे, त्याचबरोबर कांद्याची पात असेल कांद्याची पात खायची नाही आहे, त्याचबरोबर आंबट गोष्टी खात नाहीत, त्याचबरोबर खूप जण काहीतरी एक गोष्ट जी आहे ती खात नाहीत म्हणजे किंवा सोडून देतात. त्याच्यामध्ये मद्यपान असेल, चिकन असेल, मटण असेल, अशा गोष्टीसुद्धा ह्या चातुर्मासामध्ये केल्या जात नाहीत. त्याचबरोबर जी शुभ कार्य आहेत त्याच्यामध्ये लग्न असेल किंवा तारीख काढतो असतो आपण, ती तारीख जी काढणं असेल, शुभ कार्याच्या ज्या गोष्टी आहेत ह्या 4 महिन्यामध्ये करत नाहीत. त्याच्यामध्ये लग्न असेल किंवा एखाद्या सत्यनारायणची पूजा घरामध्ये करायची असेल तर एक लक्षात ठेवा, सत्यनारायणची पूजा आपण पौर्णिमेला करतो, त्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, पण लग्नाच्या ज्या गोष्टी आहेत, शुभ मुहूर्त असेल, त्याचबरोबर कुणाचं नाव ठेवणं असेल किंवा गृहप्रवेश असेल, ह्या गोष्टी या 4 महिन्यामध्ये केल्या जात नाहीत. म्हणजे शुभ कार्य कोणतंच ह्या महिन्यामध्ये केलं जात नाही. आपल्या पितरांसाठी पिंडदान असेल किंवा आपल्याला जेवढं जमेल तेवढं तुम्हाला दानधर्म करता येणार आहे. आपल्याला पुण्य जमा करायचं आहे म्हणून तुम्ही दान करू शकता. पाणी दान असेल, अन्नदान असेल, कपडे दान असेल, ज्या गोष्टी पैसा दान असेल, ज्या गोष्टी तुम्हाला दान करता येतील त्या गोष्टी तुम्ही या 4 महिन्यामध्ये दान करू शकता. जास्तीत जास्त पूजा पाठ ह्या गोष्टीला महत्त्व आपल्याला द्यायचं आहे. आणि जर तुम्हाला ह्या गोष्टी जर जमत नसतील तर तुम्ही जितकं दान करणं होईल, जितक्या गोष्टी तुम्हाला अन्नदान सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. तुम्ही एखाद्या व्यक्तीची जर गरज भागवली तर खूप चांगली गोष्ट आहे. तुम्ही अन्नदान ह्या 4 महिन्यामध्ये करू शकता. त्याचबरोबर खूप जणांचं असं असतं की 4 महिन्यामध्ये भगवान शंकराच्या मंदिरात असेल किंवा स्वामी केंद्रामध्ये असेल, प्रत्येकजण एक दिवस न चुकता ह्या गोष्टी करायला सुरुवात करतात. त्याचबरोबर ज्या पद्धतीनं तुमच्या इथं उपवास केला जातो त्या पद्धतीनं तुम्हाला उपवास करायचा आहे. खूप जणांचं जसं म्हणजे खूप जण जी आहे चातुर्मासाचा उपवास 4 महिनेसुद्धा धरतात. खूप जणांचं असं असतं की एका दिवशी जेवण करायचं, दुसऱ्या दिवशी उपवास पकडायचा, असं सुद्धा करतात. जसं जमेल तसं तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर कांदा लसूण वर्ज्य आहे, लक्षात ठेवा, कांदा लसूण खरंच खायचा नाही आहे. त्याचबरोबर वांगीसुद्धा खाल्ली जात नाही. हे या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. आणि काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. काही चुकलं असेल तर माफी असावी. श्री स्वामी समर्थ.